ठेकेदाराचा अजब कारभार, अगोदरच नालीचे बांधकाम नंतर रोड. बदनापूर येथे राष्ट्रीय महामार्ग 225चे रोड आणि नाल्याचे काम सुरू असून ठेकेदार आपल्या मनमानी पद्धतीने नालीचे बांधकाम करीत असून मागील 10 दिवसापासून हे काम बंद पडले असून ठिकठिकाणी नाल्यात डबके साचलेले आहे. त्यामुळे लहान मुलांना आरोग्याचा धोका निर्माण झाला आहे. मात्र याकडे नगरपंचायतच्या दुर्लक्षामुळे बदनापूर शहरात घाणीचे साम्राज्य, शहरामध्ये साथ रोगाचे थैमान, शहरात गल्ल्याबोळ्यामध्ये तसेच मुख्य रस्त्यावर सुद्धा सर्वत्र घाणीचे साम्राज्य. केवळ नियोजनाअभावी शहर दिवसेंदिवस बकाल होत आहे. बदनापूर शहरात गल्ल्याबोळ्यामध्ये तसेच मुख्य रस्त्यावर सुद्धा सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. जागोजागी साचलेल्या घाणीमुळे डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. यामुळे साथीच्या आजारांनी डोके वर काढले आहे. नगरपंचायतच्या या ढिसाळ कारभारामुळे मात्र नागरिक चांगलेच त्रस्त झाले आहे. बदनापूर नगरपंचायतचा कारभार कोणत्याही पक्षाकडे असो, शहराची स्थिती मात्र काहीच बदल दिसत नाही. याचबरोबर सफाई कर्मचाऱ्यांवर होतो लाखोचा खर्च. नगरपंचायतची आर्थिक परिस्थिती डामाडोल असताना कायम व रोजंदारी कर्मचाऱ्यांवर नगरपंचायत दर महिन्याला लाख रुपयाचा खर्च करते. सध्या नगरपंचायतमध्ये कर्मचारी सफाई व स्वच्छतेसाठी कार्यरत आहे. असे असताना देखील केवळ प्रशासकीय योजनेचा अभावी शहर दिवसेंदिवस बकाल होत आहे.